हॅलो गाईज, तर आता आपण सगळ्यांचे कमेंट्स वाचणार आहे. अं, मला आता खूप सगळे कमेंट्स आलेले आहेत. मी आता कमेंट्स वाचतो. तर तुम्हाला मी दाखवू, मी इकडे ठेवतो, कारण की तुम्हाला पण कमी तुम्हाला कमेंट्स नाही दिसणार. तुम्ही माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये बघा, मी कमेंट्स टाकलेले होते. तर बघू. अं, पहिला आहे कोजागिरी टू झिरो. तुमचे व्लॉग्स मला खूप आवडतात. Wow, thank you, thank you. Manisha Umbarkar eight six two six, तुमचे मोबाईल कॅमेरा नीट ठेवत नाही, तुम्ही नाही दिसत दिसत नाही. मला अ, ते हे आहे कारण की मी जरासं हे होतं, कारण की जरासं हे होतं ना, काय बोलतात गाईज, ते मी विसरलं. मी असं नीट धरत नाही, म्हणजे मी अ, जरासं पळतो, ते तुम्हाला पण दिसतं. तर सॉरी, ह्यापेक्षा ह्यापुढे मी नीट कॅमेरा धरतो. ओके, तर आता आहे शैलेश एम काय, हां, two four nine three. No need to background music beginning, your voice is not clear due to hold steadily due to hold steadily camera and better video quality. Okay, me background music add करतो. ते अ, ह्याचं बॅक माझी आवाज नीट नाही येत असेल तर ह्याच्या पुढे मी बॅकग्राऊंड म्युझिक ॲड करेन, पण हळू आवाजात. माझं तुम्हाला क्लिअर आवाज नाही येत ना, तर ठीक आहे. तर आता परत कोण आहे? Vanita Chavan two two eight three, खूप छान, thank you. आता परत Manisha Umbarkar eight six eight six eight two six. Manisha Umbarkar, hello Arya, तुमचे व्लॉग्स मस्त आणि अ, मस्त असतात. तुम्ही रोज एक व्लॉग नाही अ, का नाही करत? आम्हाला रोज तुमचे व्लॉग्स बघायला आवडतात. तर रोज व्लॉग्स अपलो अपलोड करायचं एवढं हे असतं, कारण की इंटरनेट कनेक्शनचं प्रॉब्लेम असतो इकडे. कारण की एकदा मी तो मामा होम टूरचा व्हिडिओ दिलेला, तर त्याला तीन दिवस लागले अपलोडिंग व्हायला, म्हणून तुम्हाला तो लेट आला. तर ह्याला जरा अ, हे मी ट्राय करेन रोजचे व्लॉग्स टाकायचं पण. आणि तसं पण कॉन्टेंट हवा असतो सगळ्यांना, असं आम्हाला आठवत नाही, आम्ही यूट्यूबर्सला असं कमे आठवत नाही कधी कधी.
कारण की कंटेंट बनवावा लागतो तो. एम एक तर सगळ्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल चांगली क्वालिटी कॅमेरा धरतात, कारण की त्यांना कॅमेरामॅन असतात. मी स्वतः धरतो आणि मीच स्वतः एडिट करतो, तर जरा असं होत असेल तुम्हाला नीट दिसत नसेल, जरा म्हणजे प्रॉब्लेम होत असेल. तर आता दुसरी कमेंट परत मनीषा उंबरकर, खूप मस्त, thank you. आता कोजागिरी परत टू झिरो, तुमचे व्लॉग्स मला खूप आवडतात, वाव, thank you again. आणि आता अर्णव प्रॉपर्टीज, हा माझ्या बाबांचा अकाउंट आहे. हे बाबांनी कमेंट टाकली आहे असं नको समजा मीच ह्या फोनने टाकली आहे, हे माझ्या बाबांनी कमेंट टाकली आहे. तुमचे नाही नाही का मला जर हे नाही होती मला मधले मधले सेंटेन्स असतो काहीच, मला हे नाही होती आहे, जरा वाचता नाही होती आहे. डेली रुटीन दाखवा तुमचं. हां, तुमचे व्लॉग्स आम्हाला खूप आवडतात आत बघायला. तुम्ही डेली एक व्लॉग टाका आणि चॅलेंज करा, आम्हाला खूप आवडेल. तर हे बोलतायत की मला बाबा बोलतायत की डेली व्लॉग्स टाक आणि चॅलेंजेस कर. तर एक वाईट चॅलेंज करणार होतो आम्ही, पण तो येईल व्लॉग. जरासं रात्री आमचं आम्ही लेट आलो म्हणून तो पोस्टपोन करावा लागला वाईट चॅलेंज. आता दुसरा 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 तुम्हाला वाईट चॅलेंज, मी वाईट चॅलेंज करेन. आणि फ्युचर म्हणजे फ्युचर म्हणजे थोड्या दिवसांनी एक अजून चॅलेंज करू शकतो मी, एक डोक्यात आहे माझं चॅलेंज. परत शैलेश ना, हा वेगळा हा वेगळा अकाउंट आहे शैलेश परत ना. ओके, तर तेच आहे. Next video Mumbai monsoon show your new bicycle. माझ्याकडे बायसिकल आहे. मुंबई मान्सून यांनी रिक्वेस्ट केलेली आहे, मुंबई मान्सून दाखवा. तर मी ट्राय करेन मुंबईचं मान्सून दाखवायचं. आता तर ऊन पडतंय, सकाळी खूप मोठा पाऊस म्हणजे जोरात पाऊस पडत होता.
मी बायसिकल पण दाखवेल. एक ब्लू कलरची बायसिकल आहे गाईज माझ्याकडे. तर चॅलेंजेस सगळं येत राहील तुम्हाला. सो अजून एवढ्याच कमेंट्स होत्या. मी छोट्या कमेंट्स, मला कमी कमेंट्स भेटल्या, कारण की आता मी म्हणजे जरासं असं वन टू टेनमध्ये यूट्यूबर्समध्ये वन टू टेनमध्ये मी कम म्हणजे टेन्थवर आहे. मला अजून ते जरा जरा कमेंट्स भेटत आहेत ना, मग मी ते वाच वाचतो. म्हणजे मी हरवेळी देतो, हरवेळी देत राहीन तुम्हाला कमेंट्स, तुम्ही टाका. तर हे रुटीन आणि ह्यांनी ओके. परत एक हे आहे कमेंट की मनीषा उंबरकर की परत गावचे व्लॉग्स कधी येतील? ते गावाला गेल्यावरच येतील तुम्हाला गावचे व्लॉग्स. हा कोणता आहे? यो वनिताच कंप्लीट. तर गाईज, तुम्हाला व्लॉग्स आवडतात तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला फिफ्टी सबस्क्रायबरपर्यंत पोहोचायचं आहे. फिफ्टी झाले तर तर एक मी फिफ्टी सबस्क्रायबर माझे झाले तर मी आईस मी करणार twenty four hours living in room for twenty four hours. नाही नाही नाही, हा नाही, पण आम्ही वेगळा चॅलेंज सोचेन, इटिंग का लिव्हिंग. ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा मी काय करू, काय करू, इग्नोरिंग, लिव्हिंग, इटिंग, कोणता चॅलेंज करू. अगर फिफ्टी सबस्क्रायबर तुम्ही केले तर होऊन जाईल. सो हा व्लॉगला मी इकडेच हा व्लॉगला मी इकडेच एंड करतो. सो बाय. पण like, share and subscribe करा. So bye.